कधी हसणार आहे, कधी रडणार आहे.
कधी
ते साहेबांनी आम्हाला जे पा- पैसे पाठवले ते खूप मदत झालेली आहे आम्हाला, कारण मी घरकाम करून खाणारी बाई आहे, तर ती खूप मदत माझ्यासाठी खूप म्हणजे मौ- मौल्यवान झालेली आहे.
आज आम्हाला एवढे गरिबांना बहिणी वगैरे मानल्या, आज मग तेवढे किती आम्हाला आनंद वाटला. आम्हाला भाऊ नाही, त्यांना भाऊच आम्हाला भेटले, याचं आम्हाला समाधान वाटलं.
जे शिंदे साहेबांनी जी भेट दिली आहे ती एका दोघांना दिली नाही, पूर्ण महाराष्ट्रातल्या बहिणींना दिली आहे.
तुझे सारे उन्हाळे,
हिवाळे पावसाळे, तुझे सारे उन्हाळे.
ते पैसे खूप उपयोगी होतात, कधी औषधं घ्यायला, घरातलं रेशनिंग का रेशन भरायला, कधी अर्जंटमध्ये काही प्रॉब्लेम आली तर त्यासाठी सहायता भरपूर केले. एकनाथ शिंदेनी जे आम्हाला केले ते सरकारने खूप आम्हाला उपयोगी होतात ते पैसे, त्याबद्दल आम्ही महिला त्यांचे खूप खूप आभारी आहे.
मी सारी जिंदगी माझी तुला जपणार.
आज गरीब के जमाने में जितना महंगाई बढ़ गया ना, अपन सोचेंगे कि चलो इतना महंगाई के डेढ़ हजार में होता है क्या, हमारे लिए बहुत होता है. हम चाहते हैं हर जुग जुग तक हमारा शिंदे साहेब ही मुख्यमंत्री बन के रहे.
कारण आतापर्यंत कोणत्याच मुख्यमंत्र्यांनी केलं नव्हतं, ते आमच्या एकनाथ शिंदे साहेबांनी करून दाखवलं. जे बोलतात ना ते करून दाखवतात.
मी सारी जिंदगी माझी तुला जपणार.